11 ऑगस्ट रोजी ज्येष्ठ नागरिक संघाची सहल नेकलेस पॉईंट भोर येथे गेली. जाताना भाटघर धरण बघितले. भोरचा राजवाडा, बालाजी टेम्पल आणि बनेश्वर येथे जाऊन आलो. ऋतुरंग रिसॉर्ट बुक केले होते. सुंदर लोकेशन, सुग्रास जेवण यामुळे सहलीला चार चांद लागले. अंताक्षरी, जोक्स, मिमिक्री, नाट्यछटा, गीतगायन या सगळेजण उत्साहात सामील झाले. नवतरुण मंडळीचा उत्साह ओसांडून वाहत होता. त्यामुळे काय करू आणि किती करू असे सगळ्यांना झाले होते आणि त्यामुळे अगदी परत परत जावे अशी ही सहल आमची अविस्मरणीय ठरली. नवतरुण मंडळींचा उत्साह बघून नेकलेस पॉईंटला नवतरुण मंडळींचा उत्साह बघून नेकलेस पॉईंटला आपापल्या बायकोला नेकलेस घालायची सुखद कल्पना परत एकदा वया परतवे हरवलेले सुखद क्षण परत परत अनुभवले.
धुंदी कळ्यांना, धुंदी फुलांना, शब्दरूप आले मुक्या भावनांना.
धुंदी कळ्याना, धुंदी फुलाना, शब्दरूप आले मुक्या भावना. धुंदी कळ्याना, धुंदी फुलाना.
तुझ्या जीवनी नीतीची जाग आली, माळरानिया प्रीतीची बाग आली. तुझ्या जीवनी नीतीची जाग आली, माळरानिया प्रीतीची बाग आली. सुटे आज माझ्या सुखाचा उखाणा, शब्दरूप आले मुक्या भावनांना. धुंदी कळ्यांना, धुंदी फुलांना.
हम्म, हम्म.
तुझा शब्द की थेंब हा अमृताचा, तुझा स्पर्श की हात हा चांदण्याचा. तुझा शब्द की थेंब हा अमृताचा, तुझा स्पर्श की हात हा चांदण्याचा. उगा लाजुणाचा किती हा बहाळा, शब्द रूप आले मुक्या भावना. धुंदी कळ्याना धुंदी फुलाना.
अशी ही वर्षा सहल सुखफल संपूर्ण झाली. अधिक उत्साहाने, अधिक उत्साहाने, जोमाने पुढच्या वर्षी असंच सहभागी होऊया. परत एकदा सगळ्यांच्या सहकार्याबद्दल मनापासून मनापासून धन्यवाद.